बघा, एका बागेत झाडांच्या दहा ओळी आणि बारा लाईनी आहेत. दोन झाडांमध्ये दोन मीटरचे अंतर आहे आणि बाहेर चारही बाजूला एक मीटरचे अंतर सोडले आहे. तर बागेची लांबी किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत. तुमच्या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते मला विचारलेले आहे. त्यामुळे माझी थोडीशी दगदग वाचवा. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं प्रश्न विचारतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं, माऊलींना निमित्त केल्यामुळं समर्थ आहो. आता हा प्रश्न आहे बुजगावना. बुजगावना म्हणजे फक्त मनाला भीती दायक असा एकदम सोपा असलेला हा प्रश्न सोडवायचा कसा सर? ही बाग काढू आपण. प्रश्नामध्ये बाग चितारलेली आहे आणि ही बाग लक्ष द्या, आणि बाग आहे आयात आकृती. बागेची लांबी विचारली याचा अर्थ बाग आयात आकृती आहे. लेकरांनो लक्ष द्या, गोष्टी अवघड नसतात. इथं बागेमध्ये झाडांच्या दहा ओळी आणि बारा लाईनी येतात. किती लाईनी येतात? लाईनी म्हणजेच ओळी. बागेमध्ये एकूण बारा लाईन म्हणजे ओळ. बागेमध्ये असलेल्या एकूण ओळी बारा पैकी दहा ओळी ह्या झाडांच्या आहेत. दहा ओळी पैकी कशाच्या येतात? झाडांच्या. ही बाग लक्षात घ्या. आता बघा, एक ओळ, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी ओळ, ही लेकरांनो तुमच्या माहितीसाठी पाचवी ओळ, ही सहावी ओळ, ही सातवी ओळ, ही आठवी ओळ सर, ही नववी, आणि ही दहावी म्हणजे ह्या झाल्या आंब्याच्या ओळी. परत पुढं दोन ओळी येतात एम टी, म्हणजे ज्या ओळीमध्ये झाडं वृक्ष वगैरे लावलेले नाहीत त्या कोऱ्या येतात. म्हणजे ह्या ज्या तुटक तुटक करतो का मी, ह्या ओळीमध्ये झाडं लावलेली नाहीत, लक्षात घ्या. या ओळीमध्ये झाडं लावलेली नसणार. एकूण लाईन येतात बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, एकूण बारा लाईन येतात ह्या, लक्षात घ्या. या बारा लाईन पैकी दहा लाईन पर्यंत काय लावलेले येतं? झाडं. कशाचे झाडं लावले तर लक्ष द्या, हे झाडं, हे जे दहा ओळी आहेत ना या, याच्यामध्ये या दहा ओळीत आंब्याची झाडं लावली. कशाची? आंब्याची झाडं लावली सर. समोर बारा लाईन, याच्यामुळे आमचा जीव आरबळला. गणित समजावून सांगा, लक्ष द्या. पुढं गणित काय म्हणते की बाहेर चारही बाजू, हे तुमच्या लक्षात आलं ना, एकूण बागेमध्ये लाईन येतात बारा. हे बघा बारा लाईन, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ही अकरावी आणि ही बारावी लाईन. या बारा लाईन मध्ये दहा लाईन म्हणजे दहा ओळी बागेत झाडांच्या आहेत. कशाच्या आहेत? झाडांच्या. हे झाडं लावलेली झाडं, ते आंब्याचे असू शकतात वगैरे वगैरे वगैरे. ओके. आणि दोन लाईन ह्या एम टी आहेत, म्हणजे त्या लाईन मध्ये काही लावलेलं नाही. आता दुसरी गोष्ट की दोन झाडांमध्ये दोन मीटरचं अंतर आहे. हे दोन झाडांमध्ये दोन मीटरचं अंतर म्हणजेच लक्षात घ्या, या दोन लाईन मध्ये असलेलं हे अंतर असणार आहे. हे इकडले झाडं आणि इकडले झाडं, या दोन झाडांमध्ये दोन मीटरचं अंतर म्हणजे या दोन लाईन मधलं हे अंतर आहे दोन मीटर. अर्थात दोन ओळीतील दोन ओळीतील अंतर किती हो? दोन मीटर. बरं, प्रश्न एवढ्यानं संपला नाही लेकरांनो, लक्ष द्या. एकूण ओळी किती येतात? गोष्ट लक्षात घ्या, एकूण ओळी किती येतात? बारा. पुढं गणित म्हणते की बाहेर चारही बाजूला एक मीटरचे अंतर सोडले आहे. हा प्रश्न नंतर बघू. ही जी पहिली ओळ आहे लेकरांनो, ही पहिली ओळ, ही पहिली ओळ लक्षात घ्या. इकडे सुरुवात करू आपण एक्सप्लेनला. पहिली ओळ, ह्या ज्या बारा लाईन आहेत ना, या बारा लाईन, या दोन लाईन मधलं डिस्टन्स काय आहे? दोन मीटर. दोन झाडांमध्ये दोन मीटरचं अंतर, याचा अर्थ या ओळीतील झाडं आणि या ओळीतील झाडं, या दोन रांगेतील झाडांमध्ये दोन मीटरचं अंतर म्हणजेच दोन ओळीतील अंतर हे मध्यभागी किती आहे? दोन. इथं सुद्धा इथं सुद्धा लक्षात घ्या, या प्रत्येक दोन ओळीमध्ये दोन दोन मीटरचं अंतर आहे. पहिली जी रांग असेल, पहिली जी लाईन असेल जिला आपण ओळ म्हणू, ती लेकरांनो विदाऊट डिस्टन्स असेल, विदाऊट डिस्टन्स असेल, विदाऊट डिस्टन्स म्हणजे अंतराविना. मग अंतराचे गाले किती लक्षात घ्या, अंतराचे गाले किती इथं खाली मांडतो. हा एक गाला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, लक्षात घ्या नऊ आणि पुढं हे दहा आणि अंतराचे अकरा गाले सापडा लागले. प्रत्येक गाल्यामध्ये दोन मीटरचं अंतर म्हणजे अकरा दोन्ही बावीस मीटर हे त्या बारा लाईनचं अंतर आहे. पुढं गणित म्हणते की चारही बाजूला एक मीटरचे अंतर सोडले आहे. चारही बाजूला किती तर एक मीटरचे, मग हे इथं एक मीटर मांडा, हे एक मीटर इकडून चारही बाजूला म्हणजे इकडल्या साईडनं सुद्धा लक्षात घ्या. तुम्हाला सगळ्यांना यश लवकर मिळावं म्हणून माझे हे कष्ट असतात लेकरांनो. एकेकाळी तुमचाही तुमच्याही पेक्षा माझी लक्षात घ्या. आता ह्याही बाजूला एक मीटर अशा पद्धतीचं हे लक्षात घ्या बरं का, एक मीटर चारही बाजूला एक एक मीटरचं अंतर सोडलेलं आहे. आपल्याला बागेची लांबी विचारली म्हणून इकडचं हे या बाजूला सोडलेलं एक मीटरचं अंतर आणि या बाजूला सोडलेलं एक मीटरचं अंतर म्हणजे बाहेरच्या बाजूनं सोडलेलं हे लांबी मोजायची म्हणून हे एक मीटर अंतर आणि हे एक मीटर अंतर आपल्याला काउंट करावं लागते. एक आणि एक किती होतात ते दोन मीटर. हे हे काय आहे सर? हे बाहेरील, याला आवरण म्हणा किंवा काय म्हणायचं ते म्हणा, कुंपण वगैरे. मग हे बावीस आणि दोन याची बेरीज किती? चोवीस मीटर. प्रश्नामध्ये जो बागेची लांबी हा शब्द प्रयोग आहे, बागेची लांबी बराबर चोवीस मीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. तुमचा सराव व्हावा, गणिताची भीती पळून जावी आणि तुम्हाला यश मिळावं या भावनेपोटी विद्यार्थ्यांच्या विनंतीनुसार विनंतीला मान देऊन हा ग्रुप आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा गेल्या कित्येक दिवसापासूनचा आमचा अनुभव. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.